आयकर अधिकारी असल्याचे भासवून कवठेमहांकाळ येथील डॉक्टर दाम्पत्याची फसवणूक करणाऱ्या टोळीतील तीन आरोपी जेरबंद करण्यात आले. दीक्षा राष्ट्रपाल भोसले वय वर्ष पंचवीस, राहणार Kakade plot, building number A F एक, चिंचवड, पुणे. पार्थ महेश मोहिते वय वर्ष पंचवीस, राहणार मंगळवार पेठ, कोल्हापूर. साई दिलीप मोहिते वय वर्ष तेवीस, राहणार प्रगतीनगर, पाचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर असे ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. या तिघांच्याकडून एकूण एक कोटी वीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. तर महेश रघुनाथ शिंदे राहणार जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर, सध्या राहणार घाटकोपर, मुंबई. अक्षय लोहार राहणार संकेश्वर, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक. शकील पटेल राहणार गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर आणि आदित्य मोरे राहणार रुकडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांचा शोध सुरू आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली आणि कवठेमहांकाळ पोलीस पथकाची ही कारवाई आहे.
लक्षात येतं की कोणत्या तरी केंद्रीय यंत्रणेचे किंवा राज्य सरकारी विभागाचे वरिष्ठ अधिकारी असल्याचं भासवलं जातं आणि समोरच्या व्यक्तीला सांगण्यात येतं की तुमच्या विरुद्ध अमुक अमुक गुन्हा दाखल आहे किंवा त्यामध्ये आपण आरोपी आहात किंवा होऊ शकतात आणि या नावाखाली त्यांची फसवणूक केली जाते, त्यांना काही पैशांची मागणी पण केल्या जाते आणि बरेच नागरिक त्या ठिकाणी बळी पण पडताना दिसत आहेत. माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की आपण अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नका. त्याबाबतची शहानिशा आपण स्थानिक पोलिसांकडून करू शकता. स्थानिक पोलिसांच्या माहितीबाहेर हा कोणताही प्रकार होत नाही. त्यामुळं त्या ठिकाणी अशी काही केस आपल्याविरुद्ध असेल आणि तसा काही छापा किंवा आपल्यावर काही अटकेची कारवाई असेल तर निश्चितच योग्य ते प्रक्रिया त्या ठिकाणी फॉलो केल्या जाते आणि स्थानिक पोलिसांना त्याची माहिती असते. त्यामुळं आपण कोणताही डाऊट असेल तर कृपया करून local police station dial one one two याला तात्काळ संपर्क साधा.
सर, जत अभियान.